नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 33 इंच कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग तयार करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर मेजरमेंट हे पूर्ण स्क्रीनवरती दाखवलेलं. ब्लाऊजची पूर्ण तयार उंची आहे 14 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून 15 इंचावरती आपल्याला 2 खुणा करून घ्यायच्या. त्याच्यानंतर मग आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. तर शोल्डर केव्हाही आपलं मागच्या गळ्यावरती डिपेंड असतं. तर या ब्लाऊजचा मागचा गळा आहे 8.5 इंचाचा, त्याच्यासाठी आपल्याला इथं शोल्डर घ्यायचा आहे 5 इंच किंवा मग 4.75 इंच. तर इथं मी 4.75 इंच घेत आहे. जर तुमचा 8.5 इंचाच्या खाली 9 इंच किंवा 9.5 इंच 10 इंचाचा गळा असेल, शोल्डर इथं 4.5 इंच घ्यायचा आहे. जसं ज्या पद्धतीने मागचा गळा डीप होत जातो त्या पद्धतीने शोल्डर हे कमी होत जातं आणि ज्या पद्धतीने गळा हा लहान होत जातो त्या पद्धतीने 0.25 इंच अर्धा इंच अशा पद्धतीने शोल्डर हे वाढत जातं. तर इथं मी शोल्डर घेतलं 4.75 इंच, 5 इंच घेतलं तरी देखील चालेल. त्याच्यानंतर मग मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच. तर 33 साईज आहे, 33चा चौथा भाग येतो 8.25 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. मागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी इथं अर्धा इंचावरती पॉईंट देऊन तिरकस रेषा ओढून घ्यायची. या पॉईंटपासून आपल्याला 1 इंचावरती मागचा मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आणि पुढच्या मुंड्याचा शेप 0.25 इंचावरती अशा पद्धतीने पॉईंट देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला 0.25 इंच किंवा अर्धा इंच अशा पद्धतीने मुंडा उतार देऊन घ्यायचा आहे. नंतर मग इथं गळा ओपन करायचा आहे 1.75 इंचावरती. गळ्याची खोली आहे 8.5 इंच, वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून 9 इंचावरती खूण करून घेतली.
आधी आपल्याला पुढच्या साईडची कटिंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग पुढच्या साईडची आपल्याला कटिंग करायची आहे. मागचा टक्स घेण्यासाठी मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे आणि मग टक्सची उंची मोजून घ्यायची.
काढून घ्यायचा. उभा टक्स घ्यायचा आहे 4.5 इंचाचा. इथं अर्धा इंचावरती पॉईंट देऊन हा भाग अशा पद्धतीने तिरकस आपल्याला कट करायचा आहे. मागची साईड रेडी झाली. आता आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. इथं सुद्धा 0.25 इंचावरती खूण करून आणि शोल्डर उतार देऊन घ्यायचा.
ज्या पद्धतीने आपण छातीचा चौथा भाग त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करत असतो, सेम त्याच पद्धतीने कंबरपट्टीला सुद्धा कमरेचा चौथा भाग, मागचा 1 इंचाचा टक्स आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ही मापं आपल्याला कमरेला सुद्धा टाकून घ्यायची आहे.
मागची साईड आहे तशीच कॉपी करून घेतली. पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी इथं बरोबर पॉईंट देऊन घेतला. मागची साईड आहे तशीच कॉपी करून घेतली. हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. पुढच्या गळ्याची खोली आहे 6 इंच, त्याच्यामध्ये वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून 6.5 इंचावरती कोन करून खाली अंतर घेतलं 2.25 इंच. इथं आपल्याला क्रॉस पट्टी मोजून घ्यायची 3.5 इंच आणि इथं मोजून घ्यायची आहे 2.5 इंच. 33 इंच साईज आहे, त्याच्यासाठी आपल्याला इथं कटोरी किती इंचाची घ्यायची आहे, तर इथं तुम्ही कटोरी 5 इंच किंवा 5.25 इंचाची घेतली तरी देखील चालेल, परंतु जर ब्लाऊजवरून माप घेतलं असेल, ब्लाऊजवरती ज्या साईजची कटोरी असेल सेम तीच कटोरी आपल्याला इथं टाकायची आहे. तर मी इथं 5 इंचाची कटोरी घेत आहे. त्याच्यानंतर जो काही मागच्या मुंड्याचा शेप आहे तिथून आपल्याला 2.5 इंच अंतर मोजून घ्यायचं. गळ्यापासून वरच्या बाजूला 1 इंच अंतर मोजून घ्यायचं. गळ्यापासून वरती घेतलं 1 इंच आणि मागच्या मुंड्याचा शेप तिथून घेतलं 2.5 इंच आणि अशा पद्धतीने कटोरीचा गोल आकार देऊन घ्यायचा. आता तुमचं क्लिअर लक्षात आलेलं असेल. शोल्डर घेतलं 5 इंच, त्याच्यानंतर मग मुंडा घेतला 5.5 इंच. पूर्ण ब्लाऊजची तयार उंची आहे 14 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून 15 इंचावरती पूर्ण उंची कट करून घेतली. पुढचा गळा ओपन केला 1.75 इंचावरती. त्याच्यानंतर क्रॉस पट्टी इथं घेतली 3.5 इंच आणि इथं घेतली 2.5 इंच. 5 इंचाची कटोरी घेतली. मागच्या मुंड्याचा शेप तिथून बरोबर 2.5 इंच मोजून घेतलं अंतर. त्याच्यानंतर गळ्यापासून वरती 1 इंच आणि तिघही पॉईंट जोडून कटोरीचा आकार देऊन घेतला. त्याच्यानंतर जी काही कटोरी आहे तिचा आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचा. क्रॉस पट्टी आपल्याला लगेचच वाढवून घ्यायची आहे, तर 0.75 इंच अंतर इथं आपल्याला बघू शकतात तर आयहुकसाठी जे काही पाव इंच अंतर आहे ते सोडून आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा. 29 इंच कमर आहे, त्याचा चौथा भाग येतो 7.25 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघू शकता जो काही एवढा भाग आहे तर हा आपला एक्स्ट्रा येतो. तर ब्लाऊज फिटिंग करण्याच्या आधी ह्या गोष्टी आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. मागच्या साईडला आपण इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं. मागच्या साईडला आपण जे काही इथं तिरकस अर्धा इंच कट केलं ते आपल्याला इथं कट करून घ्यायचं. क्रॉस पट्टी आपली रेडी झाली आणि साईड पार्ट सुद्धा रेडी झाला. आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे.
सर्व पार्ट हे बरोबर कट करून घ्यायचे आहेत. जो काही शोल्डर उतार, मागच्या मुंड्याचा शेप आहे तिथं पुढच्या मुंड्याचा शेप बरोबर कट करून घ्यायचे आहेत.
कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर कटोरी वाढवण्याआधी जो काही मध्ये सेंटर आहे तिथून आपल्याला इथं पाव इंचावरती खून करून आणि मध्ये सेंटरपासून हा तिरकस भाग कटिंग करून घ्यायचा. त्याच्यानंतर मग लहान साईज आहे तर म्हणून आपल्याला हे अंतर इथं मोजून घ्यायचं 1.25 इंच. मूळ कटोरी आहे तशीच आपल्याला इथं ठेवून आणि कॉपी करून घ्यायची आहे. नंतर जी काही मूळ कटोरी आहे ती कॉपी करून आपल्याला काढून घ्यायची. नंतर मग आपण हे अंतर मोजून घेतलं इथं 1.25 इंच, इकडच्या बाजूला सुद्धा 1.25 इंच अंतर मोजून घ्यायचं. इथं हे अंतर आपण मोजून घेतलेलं आहे 1.25 इंच. इथं आयोगसाठी पाव इंच किंवा 3 लाईन इतकं सोडून द्यायचं. त्याच्यानंतर मग इथं सुद्धा 3 लाईन इतकं किंवा मग अर्धा इंच इतकं सोडून द्यायचं. गळ्याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त अशा पद्धतीने घेऊ शकतात. नंतर मग इथून आपल्याला जो काही आपण 1.25 इंच अंतर आहे तिथं अशा पद्धतीने हे पॉईंट जोडून घ्यायचे. इथं हे अंतर किती आहे हे आपल्याला सर्वात आधी मोजून घ्यायचं. तर हे आहे 5.25 इंच. तर आपल्याला बरोबर इथून हे अंतर इकडे 5.25 इंच मोजून घ्यायचं. त्याच्यानंतर मग याचा आपल्याला बरोबर मध्ये सेंटर हा चेक करून घ्यायचा. तर बघू शकतात इथं हा बरोबर मध्ये सेंटर आलेला आहे. इथून आपल्याला खाली 1.5 इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं. त्याच्यानंतर हे सर्व पॉईंट आपल्याला इथं जोडून घ्यायचे.
कटोरी ही लांबट किंवा गोल ही काय येते, जर ब्लाऊजची उंची आपण जास्त घेतली तर कटोरी थोडी लांबट येते आणि ब्लाऊजची उंची आपण कमी घेतली तर ती अशा पद्धतीने गोल येते. दोघंही कोने एकमेकांवरती ठेवून अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग 5 इंचाची कटोरी आहे तर इथं आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आणि 2.5 इंच अंतर मोजून घ्यायचं आणि उभा टक्स आपल्याला 2.5 इंच किंवा 2.25 इंच घ्यायचा आहे, तर मी इथं 2.5 इंच घेत आहे. खूप छान अशा पद्धतीने ही आपली गोल कटोरी तयार झाली. तर अगदी सोप्या पद्धतीत 33 इंच कटोरी ब्लाऊजची मी पेपर कटिंग तयार करून घेतलेली आहे. बाही कटिंगचा ऑलरेडी आपल्या चॅनलवरती 1-2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही तिथं जाऊन बाही कटिंगचा व्हिडिओ चेक करू शकतात आणि त्या पद्धतीने बाही कटिंग करू शकतात. तर अगदी सोप्या पद्धतीत मी इथं करून पेपर कटिंग करून घेतलेली आहे. अजिबात शोल्डर वगैरे काहीही उतरणार नाही, अगदी परफेक्ट पद्धतीने. परंतु आपण जेव्हा ब्लाऊज जितकी परफेक्ट पद्धतीने कटिंग करतो तितकं शिलाई करणंसुद्धा महत्त्वाचं असतं आणि फिटिंग करणंसुद्धा महत्त्वाचं असतं. म्हणून मग सर्व गोष्टी आपल्याला चेक करून आणि परफेक्ट blouse cutting करून आणि परफेक्ट ब्लाऊज शिलाई करून घ्यायचं आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा.